नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोली यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आहे पब्लिक डिमांड म्हणजे उसाटण्याचा अड्डा आणि उसाटण्या अड्ड्यामध्ये आपल्याला कोणकोणते नंदी टॉपचे आलेले आहेत ना ते बघायला भेटेल आणि इतर नंदी आहेत ना तुम्हाला उद्या सकाळी 9 वाजता बघायला भेटेल. नेहमीप्रमाणे आपली जी दुसऱ्या दिवशीची 9 वाजताची व्हिडिओ असते ना त्याच्यामध्ये तुम्हाला कोणकोणते नंदी आता म्हणजे टॉपला चालले आहेत, त्यांची साईड कोणती, कोणत्या साईडनं पळतात ते तुम्हाला बघायला भेटतं. त्याच्या अगोदर आता आपण अड्ड्यामध्ये जाऊन बघूया कोणकोणते नंदी आलेत. मित्रांनो, मुंबई बिंजोडमध्ये ज्या नंदीचा दबदबा आहे असा काकडवालचा राजा देखील मैदानामध्ये आले. आणि मित्रांनो, शर्यती जसे लवकर होतील ना तसं लवकर जाण्याचा प्रयत्न, कारण का उसाटण्याला ट्रॅफिक देखील जास्त असतं. आज राजा बघा एकदम मस्त साज सजावट करून आणले. दरवर्षीप्रमाणे आपण बघतो या मैदानात राजाने कित्येक तरी अशा मोठ्या मोठ्या बिनजोड गाजवलेले आहेत आणि आज शेवटी संपूर्ण टीम आहे त्यांची आणि राजा देखील मैदानामध्ये एकदम अग्रेसिव्ह. काकडवालचा राजा. मित्रांनो, समोरच बघा कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांच्या दावणीला एक नवीन वासरू आले आणि आज एक तुफानी अशी बिनजोड देखील बघायला भेटणार आहे. जमलेली शर्यत आहे. खाली मान घालून पडला तो कॉकटेल. टेम्पो पण लावले, नियोजन करतं सगळं तिकडे बसल्यान. भाई जमले ना शरद? जमले शरद. आणि कॉकटेल त्या दिवशी पण एक बघितलेलं आपण की मस्त फेरा, सॉरी, शर्यत झाली आणि मस्त एकदम पळाला. याने उचलला असता आता मला. तशा बऱ्याचशा खरेदी आपल्याला बघायला भेटणार आहेत मैदानामध्ये. आज आले कॉकटेल, तसाच आपला अर्जुन देखील घाटावर आहे आणि बाकीचे नंदी पण घाटावर, बाजी दादाच्या गोट्यावर आहे. मुंबई बिंजोडमध्ये दबदबा असणारा अशा बऱ्याचशा बिंजोड, मोठे मोठे बिंजोड आपल्याला स्वतःच्या नावावरती करणारा इकडे लक्ष आहे. आणि बाई पण बसले. बाई नमस्कार रे, कुठने आल्या? नेतिवलीच्या लक्षाबद्दल काय सांगशील? कारण का अशा बऱ्याचशा बिनजोड आहेत की लक्षाने आजपर्यंत विजय केला, तशा मोठे मोठे नंदी जे महाराष्ट्रभर गाजलेले आहेत अशा नंदींना पराभव केला आपल्या बैलांनी. काय बोलशील?
काय नाही, लक्ष आता आपलाच आहे, त्याला बोलेल तेवढा कमी आहे.
आणि लक्ष आता बघतोय की बऱ्याचशा मैदानामध्ये म्हणजे प्रत्येक मैदान गाजवूनच ठेवतं. आता मागे पण एक बिनजोड झालेली, तिथं पण मोठ्या मोठ्या नंदीसोबत. आणि तुम्ही नेहमी बिनजोडला असा काय सांगाल?
बिंजोडला असतं, आता बैल पलतय तर बिंजोडला असेलच
आणि गेल्या वर्षीपासून लक्ष पण एकदम फॉर्ममध्ये दिसतंय.
काय बोलू नाही का, आता बैल आपला पलतय त्याच्यात काय बोलत.
नक्कीच. पैरा वगैरे कसा फिक्स असतं का आपला पलणार बैल असेल त्यांना पैरे देता?
घरचाच बैल आहे पण.
ओके. आज तो बाजूला कोण आहे?
राजवीर.
तुमचाच आहे का राजवीर? ओके, गोलिवलीचा राज.
रणवीर.
ओके, रणवीर. रणवीर मित्रांनो, मथुरसोबत जो रणवीर पलायचा ना त्यांचाच दावणीतला आहे राजवीर ना? राजवीर मल्हार उर्फ मल्हार.
पक्का रागीट दिसतं, जाऊन बघू त्याला पण. त्याच्या अगोदर आपण लक्षाचं वैशिष्ट्य जाणून घ्यायचं तर अशा बऱ्याचशा बिनजोड त्यांनी आपल्या नावावर केले. नेतिवलीचं नाव आज महाराष्ट्रभर केलं आहे. या हाच तो लक्ष आणि एक मजबूत बांधा आणि हाईट पण मस्त, एकदम कडक लुक वाईज पण. मित्रांनो, समोरच बघा आदात किंग मेहरबान देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि बऱ्याचशा मोठ्या मोठ्या बिनजोड आदात वयापासून मोठ्या मोठ्या बिनजोड करताना आपल्याला बघायला भेटतं. कान्हा शेट यांचा आदात किंग मेहरबान. शांत आहे का दादूस एकदम? ए शरद, जमले का ना दादा आज? नाही जमले. म्हणजे एक बिंजोरला नाव किंवा एक प्रेक्षणीय बिंजोर पण आपल्याला बघायला भेटू शकतं. शांत आहे ना? न उचलाचो नको बिचारा उचलाचा. आणि इकडं बिंजोरचा बादशाह महबूब 3000 देखील मैदानामध्ये आलेला आहे. आणि आपला दीपू मुंडे सकाळी सकाळी 9 वाजता आले आणि लगेच व्हिडिओ टाकली. जाऊन चॅनलला बघा बिचाऱ्याच्या, बऱ्याचशा अशी नंदींची माहिती पण दिलेली आहे त्यांनी. आणि इकडं आपण बघतोय दीपक शेठ पाटील चिरले यांचा महबूब 3000 मैदानामध्ये आलेला आहे. आणि एक प्रेक्षणीय बिंजोड देखील आज बघायला भेटेल, कारण का जो पुसेगावचं मैदान आहे तिथे आपल्याला बघायला भेटेल, कारण का घाटावरती खूप कमी वेळेला जाताना बघायला भेटतं. पण येणाऱ्या कालामध्ये दादा बोलल्याप्रमाणे एकदा तरी घाटावरती मोठ्या मैदानाला बघायला भेटेल. आणि कोणाकोणाला वाटतं मथुर महबूब जोडी एकत्र घाटावरती पण पलावी, कमेंट करून नक्की सांगा. महबूब शांत विचार आज. मित्रांनो, समोरच बघा एक बिंजोडला नामांकित असा नंदी म्हणजे आपला पबजी देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि त्यांचा छोटा पबजी पण आता आज नाव करताना दिसतोय. आज एक प्रेक्षणीय बिंजोड बघायला भेटेल पबजीची, कारण का प्रत्येक मैदानामध्ये शर्यत केल्याशिवाय घरी जात नाही असा आपला पबजी पण आहे मैदानामध्ये सज्ज आहे. मित्रांनो, आताच लक्ष उतरले मैदानामध्ये आणि मैदानानं आल्या आल्या मित्रांनो अशा बऱ्याचशा बिंजोडमध्ये ज्या लक्षाचा दबदबा आहे असा देवरुंग भिवंडीचा लक्ष पण मैदानामध्ये आले. आणि एक नेहमी आपल्याला बघायला भेटतो दोन गोंडे दोन वाजल्यावरती नाव लक्षाचा. मित्रांनो, मुंबई बिंजोड ज्या 2-3 वर्ष गाजवली असा उरंबोरीचा राणा, असे बरेचसे जे अड्डे आहेत ना राणानी गाजवलेले आहेत. आणि या ज्या आपल्या ज्या मुंबई एरिया म्हणजे आपला उसाटणा अड्डा झाला, बोनोली झाला, अशा बऱ्याचशा अड्ड्यामध्ये नेहमी गुलालात असणार आपला राणा देखील मैदानात आले. उरंबोरीचा राणा, संपूर्ण टीम या साईडला आहे.
दोन बाईकचा मानकरी आहे.
आणि हा बरोबर, दोन बाईक देखील जिंकलेले आहेत आणि एक नवीन आपला खरेदी पण आलेली आहे मैदानामध्ये. काय नाव त्या? सर्जा ना? बघा, व्हाईट गोल्ड एकदम सर्जा पण मैदानामध्ये आलेला आहे त्यांचाच.
वासरू मस्त. बाई बराच ना, मजेनच राहायचा, टेन्शन नाही घ्यायचा. राणा बाई, कसा का नियोजन आजचा?
एकदम कडक आहे.
कडक आहे का?
कडक.
आजचा नियोजन झालेलं आहे, आजची शर्यत जमलेली आहे.
हा.
पप्पू शेठ मांगरू यांचा मैब्या, आपला उरणपुरीचा राणा, शर्यत जमलेली आहे, एक एक बैल जमलेली.
हा. एक एक बैल सांगून जमलेली आहे.
थोड्याच वेळात निघेल आपली गाडी.
हा हा राणाबद्दल काय सांगशील? कारण का जे आता बघतो आपण 2-3 वर्षांना खूप नाव केलंय त्यांनी.
राणाबद्दल सांगणं तेवढं कमीच आहे. राणा पब्लिकचा भिताड आहे, कोणी बोलू नये पब्लिक म्हणून, पब्लिकचा भिताड म्हणून बैल आहे.
हा. एकदम चिरत जाते का?
आणि पहिली गोष्ट म्हणजे एके साईडने बैल म्हणून बोलत नाही पब्लिकचा, दोन्ही साईडने बैल पळणारा पब्लिकचा बैल आहे.
ओके.
जितकी पब्लिक तितका बैल पळणार.
जाना कोणाला वाटते का आमचा बैल पब्लिकचा भिताड आहे, बिना बॅरिगेटनी बैल पळवून दाखवा. मग कोणाचा पब्लिकचा भिताड आहे आणि कोणाचा पब्लिक नाही, कधी पण आम्हाला फोन करा, कुठली पण साईड.
पब्लिकने.
आणि आपण बघतोय आपला राणा नेहमी म्हणजे बिनजोडलाच असतं आणि अशा मोठ्या मोठ्या शर्ती करतात. काय सांगशील?
आता त्याचा पहिलेपासूनच हिस्सा झालेला आहे, पब्लिकने बैल पलत आलेला आहे, पब्लिकने पूर्ण कापून बैल पलतो. आणि आणि जेवढा बैल त्याला वाढता टाकशील ना तेवढा बैल वाढून पडतो, त्यामुळे त्याची चर्चा जास्त आहे बैलाची.
जितकी पब्लिक तितका बैल पळणार.
चालेल, नक्कीच तुम्हाला आजच्या शर्तीसाठी शुभेच्छा देईन आणि नक्कीच एक विजय झाल्याच्या नंतर भयानक अशी मुलाखत बघायला भेटेल तिघा चौघा जणांची बाई.
धन्यवाद.
100%.
मित्रांनो, DSP ग्रुपची शिट्टी देखील मैदानामध्ये आले. थोडीशी दुखापतीमध्ये होती पण आता कुठेतरी सावरलंय आणि एकदम ओके होऊन आज मैदानामध्ये आले. इकडं बाई मस्त भेलबिल खातान, टेन्शन नाही. बाई, का नाव तुझा?
संस्कार मसने.
हा, बैलाचं नाव सांग.
शिट्टी आहे.
आणि नक्कीच एक नामवंत असं नंदी. काय सांगशील शिट्टीबद्दल? आता बरेच दिवस आपल्याला दिसत नव्हती, तब्येत पाणी बरी नव्हती.
सध्या त्याचा पाय लागला होता, त्याच्यामुळे त्याला आणला नव्हता. आता त्याची शर्यत जमले आज.
ओके, शर्यत जमले का? कोण पायऱ्या वैरा कोण काय? एक बैल सांगू नये का?
सांगून जमले.
ओके, चालेल. नक्कीच आज शुभेच्छा असतील तुम्हाला. भाई का तुला त्रास नाही देणार. मित्रांनो, आपलं पाखरे मस्त बसले, त्याला उठवायचा काही त्रास करू नये आपण. भाई आहे, भाईशा बोलू. <laughs> भाई, काय सांगशील आजचं नियोजन वगैरे?
नियोजन तर शरद जमले एक बैल सांगून.
आणि कशी काय म्हणजे काय बघून बैल दिला आज? पळाली का गाडी अगोदर?
नाही नाही, गाडी नाही पळालेली.
हा.
पैरा मोठा केले.
असं असं.
एक बैल सांगून शरद जमले.
हा.
आपला एक बैल लिकोले.
असं असं. आपला बैल म्हणजे लिपून आहे.
लिपून.
मग असं पहिल्यांदाच पलवताना एक मनामध्ये जरा अशी अशी शंका असते, भले पैरा मोठा असो किंवा छोटा, पण एक मनामध्ये थोडीशी शंका असते की बैल कसा पळेल. पहिल्यांदाच पळते गाडी.
तीच अपेक्षा आम्हाला बैलाची.
हा.
कारण की बैल आजारी होता 21 दिवस.
बरोबर, एक जखम पण आपण बघितलेली.
जखम पण झाली ते.
पाखऱ्या.
आता बघू कसा काय गती लावतोय, आम्हाला तर अपेक्षा आहेत.
असा का चांगला पळेल म्हणून.
चांगला पण.
सुंदरला मिस करताय का?
हो, सुंदर तिथे घाटावर गट काढतोय, सेमी काढतोय, चांगला पळतोय तो.
चालेल, नक्कीच आजच्या शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, समोरच बघा एक घरचा साज, ज्या घरच्या साजने संपूर्ण महाराष्ट्रभर नाव केल्याचा टिटवी आणि पक्षाचा घरचा साज मैदानामध्ये आले आणि आज एकदम मस्त साज सजावट करून आणलेली आहे. टिटवी आपल्याला नेहमीच बघायला भेटतं की एक प्रेक्षणीय बिनजोडमध्ये आणि आज मला तर वाटतं घरचा साज देखील पळू शकतो, कारण का दोन्ही नंदी आज मैदानामध्ये आले. फिटनेस वगैरे एकदम ओके केलेली आहे आणि टिटवी तर आपल्याला माहीतच आहे एकदम टॉपला पळत आहे. तर आजच्या शर्यत अजूनपर्यंत जमली नाही, नक्कीच शर्यत जमल्यावर एक प्रेक्षणीय बिनजोड पण बघायला भेटेल. संपूर्ण नियोजन करते वरच्या साईडला बसल्या. मित्रांनो, समोरच बघा विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांचा वेगाचा वाशा आणि एक नक्कीच बोलायला लागेल की मुंबई बिनजोडमध्ये ज्या नंदीने गाजवला, काल गाजवला आणि अजूनपर्यंत गाजवतो या वयामध्ये पण, असा <clears throat> Sarja मैदानामध्ये आलेला आहे. नेहमीच्या जागेवरती बांधलेला आहे आणि नेहमीचे नियोजन करताय. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
जीवन पाटील.
काय सांगशील, आज शर्यत वगैरे जमली का नाही सर्जाची आपल्या?
हा, मी उसडण्यावाल्यांना बैल दिलाय, त्यांची जमली वाटतं शरद बॅनर.
ओके. सर्जा एवढी वर्षे झाली तरी अजून तसंच पडला, तर काय सांगशील?
काय सांगायला, पळतोय तो, पळतोय त्यावर चालवायचा.
असं वाटत नाही का काय एक दिवशी कुठेतरी सर्जा थांबेल आणि मग आपल्याला पण बघा त्याच्याच अपेक्षेवर आपण आपला दुसरा नंदी म्हणजे काय नाव त्याचा, किशन पण होता, अजून डिस्को पण आज आजारामध्ये होता. तर सर्जाला थांबवल्याच्या नंतर डिस्कोला काढलेला, पण डिस्को आजारामध्ये गेला आणि सर्जा आज तुमचं नाव करताय.
हा, करतोय ना. डिस्को बंद झाल्यापासून तोच पळतोय हल्ली.
डिस्को येईल का नाही मैदानामध्ये आता?
येईल आता, फेऱ्या बिऱ्या काढलाय, आता चालू आहे जरा मेहनत.
ओके, नियोजन चालू आहे, म्हणजे लवकरच रिकवर झाले ना, म्हणजे डिस्को पण रिकवर झाले आणि थोड्या दिवसामध्ये मैदानामध्ये दिसेल आपल्याला. मित्रांनो, समोरच बघा आदई पनवेलचा बिरजा देखील मैदानामध्ये आले आणि एक शरीरयष्टी बघा, जवळ गेल्याच्या नंतर एकदम अग्रेसिव्ह पण एकदम शांत राहतं. नक्कीच अंगावर धावून येतं पण मारत नाही, असा बिरजा आलेला आहे. सगळे नियोजन करतच तिकडे आहेत. अक्षय भाऊचा नाद नाही भाई. शेट जमले का नाही शरद? ओके, बिनजोडला नाव सोराचा आज एक चांगलं नियोजन दिसतंय. कोण पायऱ्या वगैरे काय एक लिपून आहे, म्हणजे आज एक मोठी शर्यत बघायला भेटणार आहे. मित्रांनो, इकडं भाई आपले दादूचा नाद नाही का आणि अक्षय दादांचा सोन्या देखील मैदानामध्ये, काय माहीत नाही घरचा साज देखील पळू शकतो, बघू माहिती जाऊ. अक्षय दादा नमस्कार, कसं काय आजचं नियोजन वगैरे?
नमस्कार. नियोजन दोन्ही बैरे आपले लपून आहेत.
असं असं.
अड्ड्यामध्ये कळतीलच तुम्हाला.
हा.
आणि तुम्ही आता मागाशी बोलत होते घरची गाडी.
हा.
घरची गाडी आम्ही वर्षातून फक्त एकदाच पलवतो, पण नक्कीच गुलाल घेतो.
हा. <laughs> म्हणजे एकदाच बोलवता.
असं आहे, एकदाच पलवतो.
हा
दोघं एकमेकांचे भाऊ, पण बघून एकमेकांना मारतात. यो डायरेक्ट त्याला उचलतं ना तो त्याला उचलतं.
हा. <laughs> बिरजाचं सांगायला गेलं तर एकदम रागीट आहे. जवळ गेल्यावर शांत होतं तुमचे.
नाही, यो आमचा योलो पका रागीट आहे.
हा, सोन्या सोन्या पक्क्या रागीट आहे.
सोने.
आणि मग आजच्या मैदानामध्ये काय अपेक्षा असेल?
काय गुलाल घ्यावा पाहिला फक्त तीच अपेक्षा.
भरभक्कम दिसतात दोन्ही नंदी. काय खानपीन काय असतं तुमचा?
काय आपली पत्री पेन, शेंगदाणा पेन, आपला डबल वाला असतो सगळा.
हा. हम्म.
त्या गोष्टी चालू असतात. वयस आराम वगैरे, दवना पिवना.
तरी पण एवढा मोठा नंदी मेंटेन करणं थोडंसं मुश्किलच असतं.
हो, आता करोडीला होता ना आपल्या मित्रांकडे, त्यांच्याकडे हे आपले करोडीचे, त्यांच्याकडे बैल सांभाळला होता यावर्षी.
मग हा असं असं असं. हा, बघ ना, एकदम कडक एकदम बनवले आणि फिटनेस पण एकदम भारी.
बैलाचा बघा रुबाब कसा मस्त ठेवलाय.
आणि तसंच आपल्या बिरजाची पण फिटनेस एकदम कडक दिसत झाली.
माऊली शिंदे आमचे करोडीचे, त्यांच्याकडे बैल असतो आपल्या ठेवायला.
हा, असं असं. शेट काय सांगशील, एवढी एवढी भारी फिटनेस आणि नंदी पण एकदम भारी बनवलंय, काय बोलताय?
काय सांगायचं, सांगायचं तेवढं तर कमीच आहे.
<laughs> हा ना, समोरच दिसतंय ना काय, एवढा जाम मेहनत घेतली असेल आणि नक्कीच मेहनतीशिवाय काय नाही.
त्याचा एक इतिहास सांगू का तुम्हाला? एक इतिहास सांगू तुम्हाला.
हा
या बैलाने आहे ना महाराष्ट्राच्या टॉपचा जो लक्षात देव म्हणून म्हटला जातो त्या बैलाला पण मारला या बैलाने.
हा. अरे वा, सोन्याने.
हरवला. म्हणजे त्याचा एक इतिहास आहे. म्हणजे त्याची जागा घेणार नाही आपला बैल, पण तेवढ्या मोठ्या बैलाला हरवणं म्हणजे आपल्यासाठी खूपच मोठी गोष्ट आहे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, 100%, 100%.
म्हणजे रेकॉर्ड आहे त्याच्यावरती.
हम्म. असाच आद आहे पनवेलचा सोन्या, ज्याने एक मोठी बिनजोड, सर्वात मोठी बैलगाडा क्षेत्रातील देव म्हणून ज्याला ओळखलं जातं, त्याचीच आपल्याला म्हणजे एक प्रतिस्पर्धी म्हणून एक विजयी गाडी बघायला भेटलेली. आनंद शेठ तारेकर यांचा सप्त हिंदी केसरी वादल देखील आला आहे. आनंददादा आणि वैभवदादा यांचा सप्त हिंदी केसरी वादल मैदानामध्ये आलेला आहे. आणि मला तरी वाटतं पुसेगावला वादल नसणार आहे, कारण का आज मैदानामध्ये पडला तर नक्कीच आपल्याला पुसेगावला नाही बघायला भेटणार. आणि शर्यत पण म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये आपल्याला बिनजोड बघायला भेटतं वादलची. साज सजावट पण एकदम मस्त करून आणले वादल. सोन्या ग्रुप चिंचवली यांचा वेगाचा बादशाह, तसेच सेवन स्टार ग्रुप सिद्धिकरवले यांचा वेगाचा बादशाह आपण समोरच बघता. चिंचवली किंग छोटा लक्षा मैदानामध्ये आले आणि लक्षा शांतच ना, एकदम शांत स्वभावाचा आहे. आणि एक प्रेक्षणीय बिनजोड पण आपल्याला बघायला भेटतं. आणि मामा पण आहे. मामा शर्यत बिरत जमले का नाही?
शरद शिवायचे जमले, गेले तिकडे.
ओके, शिवायची शर्यत जमले आपल्या वासराची. लक्षाच्या नाव बिव द्यायचं का कसं काय? ओके, नाव द्यायचं आहे. आणि आपल्याला एक प्रेक्षणीय बिनजोड पण आज आपल्याला बघायला भेटेल. या मैदानामध्ये असे बरेचसे नंदींसोबत पळाले आणि गुलाल घेतलाय आपल्या लक्षाने. मित्रांनो 22-22 नंबरचा योगी पण मैदानामध्ये आले आणि योगीबद्दल सांगावं तर बिनजोडमध्ये ज्या नंदीचा दबदबा आहे असा योगी मैदानामध्ये आलेला आहे. आणि एक त्यांचा वासरू पण आता शुगर ना रे? ओके, ब्रह्मांड पण आहे आणि शुगर पण एकदम टॉपला पलतान.
भाई, नाव का तुझा?
शिवांश.
शिवांश का? सुट्टी बिट्टी आहे का नाही आज?
हा.
आज सुट्टी आहे का?
लागले सुट्ट्या.
अरे वा, म्हणून वाटतं आज बघायला आल्या. शर्यत जमली का ना आपली योगीची? नाही जमली ना? कुठनं आलीस तू?
बदलापूरवरून.
बदलापूर. गावाचं नाव?
बदलापूर.
आगर आली कुलगावमधनं आले आणि नक्कीच आगर अलीचं नाव वरपर्यंत नेण्याचं काम केलं आपल्या योगीनी. 22 22 योगी. तर चला मित्रांनो, आज साठी आता आपण बघितलं आलेले नंदी. बाकीच्या मुलाखती पण थोड्याच वेळानंतर घेतो आणि लगेच जायचं आहे. आज हालत आहे, त्याच्यामुळे लवकर जाणार आहे मैदानामधून. तर नक्कीच आलेले नंदी बघायला भेटलं, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत दाखवलं. बाकीची जी व्हिडिओ आहे ना, तुम्हाला उद्या बघायला भेटेल. जी जी काही छोटे मोठे नंदी आहेत ना, ते आपण कवर केलेत.